शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज जाणून घेऊ अवकाळी पावसाची परिस्थिती. हवामान खात्याने आज विविध ठिकाणी दुपारनंतर अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. तसेच लाईक आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. आज हवामान खात्याने मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, जालना, देऊळगाव राजा, गंगापूर, इकडे श्रीरामपूर दुपारनंतर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पैठण, पराठी, नगर, राळेगाव या ठिकाणी फक्त ढगाळ हवामान राहील. तसेच कर्जत, करमाळा या ठिकाणी हलका पाऊस संभवतो. इंदापूर, बारामती परिसरातसुद्धा हलका पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच पंढरपूर, पिलीव या भागात ढगाळ हवामान होऊन दुपारनंतर पाऊस होऊ शकतो. तसेच सांगली भागात तासगाव, कोडोली, कोल्हापूर, कुरुडवाड या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सावंतवाडी, तिकडे कोकणामध्ये सावंतवाडी, मालवण या ठिकाणी, राजापूर तसेच सागपाडा या ठिकाणी हवामान खात्याने चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणीसुद्धा प्रतापगड, गोरेगाव, रोहा, लवासा, कामशेत, खोपोली, नेरळ, नवी मुंबई, उल्हासनगर आदी भागातसुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच नाशिक भागात वाडा, इगतपुरी, जव्हार, त्र्यंबक, नाशिक, कोडोली, वणी, वापी या ठिकाणीसुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच मालेगाव, मनमाड या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी ढगाळ हवामान राहील. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. चॅनलला जर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.